एवढंच शिवायचं आहे. प्रत्येकाला आपापली जबाबदारी जर पार पाडली तर नक्कीच आपण निवडून येतो आणि निवडून येतो. प्रत्येक कार्यकर्ता ही जबाबदारी घेते की पूर्ण आभाळ शिवायचा प्रयत्न करते. जेवढी अवकात आहे तेवढ्या त्याला शिवायचं आहे, पूर्ण आभाळ शिवत बसायचं काम नाही.
सौरभ याचं आगमन झालेलं आहे. आशिष भाऊ बकाल राष्ट्रवादीचे.
प्रमुख आशिष बकाल आंगडे यांनी सांगितलेलं आहे, तुम्ही जे उपकार आभार मानूच नका, हे आम्ही आमच्या उरावर घेतलेली आहे हे निवडणूक आणि आम्ही आमच्या परीनं निवडून आणूच. काँग्रेसच्या काँग्रेसच्या बरोबरीच राष्ट्रवादी आणि सेनेचे इथं पदाधिकारी बसलेले आहेत साहेब. तुम्ही तुमच्यात कमी नका पडू अशी मी तुमच्याकडून विनंती करतो. तुमच्या दोन पावलं आम्ही पुढेच राहू आणि उमेदवार कोण्या पद्धतीनं निवडून येईल याच्याकडे आम्ही पूर्ण लक्ष देऊ. माझे सर्व इथं राष्ट्रवादी युवकचे हैदरवाडीचे सर्व इथं उपस्थित आहेत. एक फोन लावला तर साहेब आम्ही आमचे कार्यकर्ते सर्व इथं उपस्थित करतो.